कवितेचं शीर्षक आहे घेऊ कसा श्वास स्वातंत्र्याचा. घेऊ कसा श्वास स्वातंत्र्याचा. भारत देश केव्हा स्वतंत्र झालाय? भारत देश केव्हा स्वतंत्र झालाय? हा इतिहास आहे सत्याहत्तर वर्षाचा. भारत देश केव्हा स्वतंत्र झालाय? हा इतिहास आहे सत्याहत्तर वर्षाचा. पण पुन्हा देश गुलाम होत आहे आपल्याच भारतातल्या हिंदुस्थानाचा. पण पुन्हा देश गुलाम होत आहे आपल्याच भारतातल्या हिंदुस्थानाचा. जाती लादला जातोय, घोटला जातोय गळा माणुसकीचा. जाती धर्म लादला जातोय, घोटला जातोय गळा माणुसकीचा. हे सारं होतंय माझ्याच डोळ्यासमोर. मग घेऊ कसा श्वास स्वातंत्र्याचा? मग घेऊ कसा श्वास स्वातंत्र्याचा? गोळ्या घालतात सत्य बोलणाऱ्यांना, खुलेआम खून होतोय लोकशाहीचा. गोळ्या घालतात सत्य बोलणाऱ्यांना, खुलेआम खून होतोय लोकशाहीचा. क्षणोक्षणी मारली जातात माणसे. हक्क आहे का सत्य मांडण्याचा? हक्क आहे का सत्य मांडण्याचा? आया बहिणींची अब्रू लुटली जाते, भर दिवसा होतोय वार कोयत्याचा. आया बहिणींची अब्रू लुटली जाते, भर दिवसा होतोय वार कोयत्याचा. मुलींना आहे का स्वातंत्र्य जगण्याचे? मग घेऊ कसा श्वास स्वातंत्र्याचा? मग घेऊ कसा श्वास स्वातंत्र्याचा? न्याय हक्कासाठी बोलतो म्हणून केला जातोय वार चाकू तलवारीचा. न्याय हक्कासाठी बोलतो म्हणून केला जातोय वार चाकू तलवारीचा. आमच्याच देशात गुलामी भोगतोय, मग प्रश्न पडलाय आमच्याच अस्तित्वाचा. मग प्रश्न पडलाय आमच्याच अस्तित्वाचा. पोखरला जात आहे गाभा इथे न्याय हक्क देणाऱ्या संविधानाचा. पोखरला जात आहे गाभा इथे न्याय हक्क देणाऱ्या संविधानाचा. ते संविधान धोक्यात असताना घेऊ कसा श्वास स्वातंत्र्याचा? घेऊ कसा श्वास स्वातंत्र्याचा? धन्यवाद.